मंठा नगरपंचायतच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध नाट्य कलावंत सतीश पाटील खरात लिखित दिग्दर्शित बोल विठ्ठला बोल या नाटकाचं सादरीकरण करण्यात आलं. या नाटकाच्या माध्यमातून स्त्रीभ्रूण हत्या व पर्यावरण याविषयी जनजागृती करण्यात आली. यावेळी ज्ञानेश्वर माऊली वारकरी शिक्षण संस्था मंठा येथील विद्यार्थी व माऊली महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती.
बारा बलुतेदारांना घेऊन सर्व धर्म समभावाची शिकवण ही रुजल्या गेली पाहिजे, हेच आम्हाला तुम्ही या वारकरी शिक्षण संस्थेत शिकवलं महाराज. रस्त्यानं जात होतो, म्हटलं महाराजांचं दर्शन घ्यावं. तसं महाराज आज छत्रपती शिवरायांची जयंती, मग ठरवलं म्या झाडं आणलेत, पुस्तकं आणलेत, मी गावात जाणार, तांड्यात जाणार, वाडीत जाणार, वस्तीत जाणार, शहरात जाणार, गावोगावी जाऊन छत्रपती शिवरायांची आचार आणि विचार हे आचरणात आणले पाहिजे, आदर्श विचारधारा ही आचरणात आणल्या पाहिजे. महाराज तुम्हाला सांगतो, याच आपल्या या संस्थेमध्ये असं झाड होतं बघा आंब्याचं, आणि तुम्हीच आम्हाला सांगितलं होतं ना, हे आंब्याचं झाड लावा, याला पाणी द्या, याला खत द्या, हे झाड वाढेल. ज्या वेळेला हे झाड वाढेल ना महाराज, त्यावेळेला
हो नका करू तुम्ही गर्भाची चाचणी.
होय महाराज, खरं आहे, मुलगा असो की मुलगी, आपण मुलीच्या जन्माचं स्वागत करायला शिकलं पाहिजे, शिकलं पाहिजे महाराज. आणि
जो तो म्हणतो मुलगा पाहिजे, जो तो म्हणतो मुलगा पाहिजे, मुलगी नको रे मला. आणि खरंच सांगा पाहुणं, सुन मिळेल का तुम्हाला? आणि खरंच सांगा पाहुणं, सुन मिळेल का तुम्हाला? खरंच सांगा पाहुणं, सुन मिळेल का तुम्हाला? खरंच सांगा पाहुणं, सुन मिळेल का तुम्हाला? माझ्या शिवरायाचे आठवा तुम्ही गुण, त्याच्यासारखे आपण आता होऊ सर्वजण, त्याच्यासारखे आपण आता होऊ सर्वजण, त्याच्यासारखे आपण आता होऊ सर्वजण. माझ्या शिवरायाचे आठवा तुम्ही रूप, माझ्या शिवरायाचे तुम्ही रूप महाराष्ट्राचा त्यांचा मोठा प्रताप, महाराष्ट्राचा त्यांचा मोठा प्रताप म्हणा महाराष्ट्राचा.